चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
चाकू हल्ला प्रकरणी दोघांना पाच दिवस पोलीस कोठडी. जयसिंगपूर येथे शुक्रवारी सकाळी झालेल्या चाकू हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी संकेत उदयकुमार गडगे वय बावीस राहणार शाहूनगर जयसिंगपूर व वैभव चंद्रकांत सातव वय एकवीस राहणार बेगर वसाहत चिपरी या दोघांना अटक केली. जयसिंगपूर येथील फौजदारी न्यायालयाने संशयितांना पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील सूर्यकांत मिर्जे यांनी युक्तिवाद केला. याबाबत अधिक माहिती अशी, शुक्रवारी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास जयसिंगपूर येथील सातव्या गल्लीत भरत बँकेशेजारी चाकू हल्ल्याची घटना घडली होती. गोविंदराम हकमाराम जोक्सन वय एकोणीस राहणार हिरेमठ हॉस्पिटल मागे जयसिंगपूर हा दुकानासमोर काम करीत असताना संकेत गडगे यांनी सुट्टे पैसे मागितले. यानंतर त्याने शिवीगाळ करून गोविंदराम यास मारहाण केली. थोड्या वेळाने संकेत गडगे व वैभव सातव हे दोघे आले. तुला सुट्टे पैसे देण्यास काय अडचण आहे अशी विचारणा केली. वैभव सातव याने शिवीगाळ करीत चाकूने गोविंदराम यांच्यावर हल्ला केला. अशी फिर्याद गोविंदराम जोक्सन यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली होती. या फिर्यादीवरून पोलिसांनी संकेत गडगे व वैभव सातव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. या दोघांना अटक करून पोलिसांनी न्यायालयात हजर केले. यावेळी न्यायालयाने संशयितांना पाच दिवस पोलीस कोठडी सुनावली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.